इचलकरंजीमध्ये, इचलकरंजीतलं हे नाट्यगृह चौक आहे. हे जे तुम्ही पोस्टर हातात धरून काही लोक थांबलेले आहेत, हे जे बघताय हे पोस्टर नसून हे यांच्या भावना आहेत. काही सुखद भावना आहेत, काही दुःखद भावना आहेत. शब्द भरपूर काही सांगून जातात. ह्या पोस्टरमधनं तुम्हाला नक्कीच समजेल. बघूयात आपण कुठले कुठले पोस्टर आहेत इकडं. एक मराठा लाख मराठा असं हे पोस्टर आहे. दुसरं पोस्टर बघताय तुम्ही, विसरलो नाही आम्ही अंतरवाली सराटीतील मराठी बांधवांच्यावर झालेला लाठीचार्ज. म्हणजेच काय, अंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज झाला होता तो कुठेतरी यांनी केला होता या सरकारनं, असं यांना म्हणायचं आहे का बघूया आपण.
मी सर्वात प्रथम म्हणतो की महाविकास आघाडी तसेच I Congress या पक्षाचा जे उमेदवार आहेत मदन कारंडे साहेब, ह्या सर्वांचा विचार एक आहे, बटेंगे तो कटेंगे नहीं, हमारा विचार है पडेंगे तो आगे बढ़ेंगे. तसेच गेल्या शुक्रवारच्या बाजारामध्ये काल एक सभा झाली, त्या सभेमध्ये एक टरबूज आलं आणि तो आपल्या सभेमध्ये येऊन गेला. त्याचं खरंच आल्याबद्दल आभारी मानतो, कारण ह्या लाठीचाराचा उत्तर हे इचलकरंजी विधानसभा येणाऱ्या 20 तारखेला आणि त्या मताच्या परिवर्तन 23 तारखेला त्यांना या लाठीचाराचं उत्तर इचलकरंजी विधानसभा दिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच जे लाठीचार्ज झाला त्याचं उत्तर 20 तारखेला दिलं जाईल. आणि कटेंगे तो बटेंगे हा नारा नसून पडेंगे तो आगे बढेंगे असा हा नारा यांनी सांगितलेला आहे. इथं तुम्ही बघू शकताय, जरांगे पाटलांचा पोस्टर हातात धरून थांबलेला आहेत. नेमकं तुम्हाला काय सांगायचं सर, पोस्टरमधनं काय सांगायचं होतं तुम्हाला?
जे जेव्हा मराठ्यामध्ये अंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये जो भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्याच्या निषेध म्हणून हे मी चार्ट संकट आणलेला आहे. आणि ह्या चार्टच्या माध्यमातून मराठा समाजाला मी पूर्णपणे सांगतो की त्या हल्ल्याची ताकद तुम्ही मतदानामधून दाखवून त्या रक्ताची लाज राखावी, एवढंच मी तुम्हाला सांगणार आहे.
नक्कीच त्या हल्ल्याचे ज्यांचं रक्त सांडलं होतं त्या रक्ताची लाज राखायची असेल तर तुम्ही मतदानामधून ती जागा दाखवून द्या असं या भावाला म्हणायचं आहे. काही इकडं आहेत, अजून विसरलो नाही आम्ही मणिपूरमधील आया बहिणींवर झालेला अत्याचार. ही एकदम दुःखद घटना होती मणिपूरमध्ये घडलेल्या देशामध्ये. अक्षरशः तिथल्या बहिणींना नागवं करून फिरवण्यात आलं होतं, त्यांच्यावर अत्याचार झाला होता. आपले सरकार तिथं पोचलं नव्हतं वेळेवर, असे आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आले होते. हे जे तुम्ही पोस्टर घेतलाय, नेमकं याच्या पाठीमागच्या भावना काय आहेत पोस्टरच्या?
मतदान म्हणजे काय? मतदान म्हणजे काय? मतदान म्हणजे आपल्याला संविधानानं दिलेला अधिकार आहे, लोकशाहीनं दिलेला आपल्याला अधिकार आहे. हा अधिकार आपण असा कोल्हापुरामध्ये ज्या आमदार ज्या खासदारांनी जे वक्तव्य केलं, हे वक्तव्य केलं की तुमचे फोटो काढतो, पण हे जे वाचताय तुम्ही, हे बघताय, ही घटना झालेली आहे, यांचे फोटो आहेत का तुमच्याकडे? 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो, 8 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो, तसंच 80 वर्षाच्या म्हातारीवर सुद्धा अत्याचार होतो. त्या अत्याचार करणाऱ्यांचे फोटो आहेत का तुमच्याकडे? जे कर्नाटकमध्ये जे रेवण्णा आहेत त्यांनी 3000 क्लिपा हे केलेले आहेत, त्यांचे फोटो आहेत का तुमच्याकडे? मग आमचे फोटो काय तुम्ही दाखवताय? आम्हाला लोकशाहीनं अधिकार दिलेला आहे मतदानाचा, आम्ही कुठेही जाऊ, कुणालाही मतदान करू. जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करतात आणि करोडो रुपये खर्च करतात त्याच्यावर, आणि तो पुतळा काही दिवसात ढासळून पडतो. त्या पुतळा करणाऱ्याचे तुमच्याकडे फोटो आहेत काय? असे बरेचसे घोटाळे करतात, त्यांचे फोटो आहेत? किती सहन करायचं आम्ही? आम्हाला ज्यांना आम्हाला मतं द्यायचे आहेत, जे बदल घडवायचे आम्हाला, आम्ही त्यांना मतदान करू.
नक्कीच तुम्हाला कायद्याने दिलेला तो अधिकार आहे, तुम्ही मतदान ज्याला तुम्हाला जो उमेदवार आवडेल तुम्ही त्याला करू शकताय. पण ताईंना असं म्हणायचं होतं की जे भ्रष्टाचार होतो, अन्याय अत्याचार होतो, ह्या सगळ्यांचे फोटो काढा, पोलीस स्टेशनमध्ये द्या, त्यांना अटक करा. गोरगरीब जनतेचे फोटो घेऊन तुम्ही काय करणार आहात, असा एक सवाल ह्यांनी केलेला आहे. अरे बघताय काय, सामील व्हा, परिवर्तनाचे साक्षीदार होण्यासाठी या. हे जे पोस्टर बघताय, परिवर्तनाचे साक्षीदार होण्यासाठी या म्हटलेलं आहे. नेमकं परिवर्तनाचं साक्षीदार म्हणजे काय?
या देशाला परिवर्तनाची खरी गरज आहे. कुठे लाच देऊन कुठे काय करून ह्या देशाचं परिवर्तन होणार नाही आणि आम्ही या परिवर्तनात सगळ्या भगिनी सामील होणार आहे आणि तुम्ही पण व्हावं अशी आमची इच्छा आहे. अरे बघताय काय, सामील व्हा.
नक्कीच आहे, बघताय काय, सामील व्हा आणि परिवर्तन घडवा असं यांना म्हणायचं होतं. पाणी नाही गावाला, मतदान नाही, समजून घ्या.
गेले अनेक वर्ष आवाडे नुसतंच पाणी मीच आणणार अशी घोषणा करतायत, पण पाण्यासाठी त्यांनी कधी रस्त्यावर उतरलेले नाहीत. खरं जर पाण्यासाठी उतरलेला जर उमेदवार एका बाजूला आणि घोषणा करणारा उमेदवार एका बाजूला, जो उमेदवार पाण्यासाठी जे लढा देतो, रस्त्यावर उतरतो, तो उमेदवार म्हणजे मदन कारंडे हेच पाणी आणणार आहेत. तुमच्यासारखे फसवणूक करून लोकांची फसवणूक करताय, नुसतंच पाणी आणतो हे आश्वासनं देऊन, तसा उमेदवार मदन कारंडे साहेब नाहीत.
नक्कीच जो आश्वासन देत नाही तरी
आणि आम्ही महिला आम्हाला घागरी घेऊन अनेक ठिकाणी अजून सुद्धा वणवण करावं लागतं आणि हा पाण्याचा प्रश्न मदन कारंडे सोडवतील आणि महिला आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो, म्हणून आम्ही त्यांना निवडून द्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा असं आम्ही महिलांनी ठरवलेलं आहे आणि आमचा पाण्याचा वनवास आता आम्ही संपवणार आहे.
नक्कीच आता पाण्याचा वनवास हा संपेल असं यांना म्हणायचं आहे. होय, आमचं ठरलं, यंदा परिवर्तन होणार, तुतारी वाजणार, घराणेशाही मोडून काढणार.
मागच्या काही वर्षापासून इचलकरंजी असेल, ग्रामीण भाग असेल, रुई, चंदूर, कबनूर, शापूर, तारदाळ, खोतवाडी हा जो वाढीव भाग आहे, हे गुन्हेगारी खूप प्रमाणात वाढलेली आहे. एवढी गुन्हेगारी वाढलेली आहे, एवढा महिलांच्यावर अत्याचार वाढलेला आहे, पण कुठलाही आमदार खासदार त्या गोष्टीवर बोलत नाही. त्यांना वरच्या लेवलच्या सेटलमेंट महत्त्वाच्या आहेत, खालच्या लोकांच्या भावनांना त्यांना व्हॅल्यू नाही आहे.
नक्कीच खालच्या लोकांच्या भावनांना व्हॅल्यू नाही आहे. घराणेशाही ही फक्त BJPमध्येच आहे का? काँग्रेसमध्ये आहे, राष्ट्रवादीमध्ये आहे? त्यांना तुम्ही काय मेसेज देणार आहात? घराणेशाही प्रत्येक पक्षामध्ये आहे.
राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार है वही राजा बनेगा. जर घराणेशाही असेल आणि तो जर कॅपेबल असेल कॅन्डिडेट, तर लोकांनी उभा करू दे की.
वही तो
लोकांनी जर उभा केला घराणेशाहीतला उमेदवार, लोकांना जर मान्य असेल तर ते सगळ्यांना मान्य आहे की.
नितीन गडकरींनी सांगितलं की लोकांनी दिलेला उमेदवार आहे हा परवाच्या सभेत.
त्यांचाच कॅन्डिडेट आहे, त्यांचाच नेता आहे, त्यांनी बोलील ते सही आहे तिकडं.
नक्कीच त्यांनी बोलेल ते सही आहे, त्यांचाच नेता आहे, त्यांचाच कॅन्डिडेट आहे. राजा का बेटा राजा नाही बनेगा अभी, अशा काही एक स्लोगन चालू आहे. दुसरं बघू शकता तुम्ही पोस्टर ब्लॅक आणि ब्ल्यूमध्ये आहे. रस्त्यात खड्डा काय खड्ड्यात रस्ता, नेमकं काय आहे आपण यांना विचारून घेऊयात. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे?
तेच कळण झाले.
तीच परिस्थिती झाली आहे.
ते नाही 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 नाही, परिस्थिती झाली हो.
नक्कीच परिस्थिती ती झालेली आहे.
रस्त्याचा देखावा केलाय. एक पाऊस पडला तर रस्त्याचा तो खड्डा आहे का रस्ता हेच लोकांना काय, त्याच्यामुळे लोकांचं भरपूर नुकसान झालेलं आहे.
म्हणजे रस्ते जे झालेले आहेत ते दर्जेदार रस्ते झालेले नाहीत असं यांना म्हणायचं आहे. इथं मदन
वाढलेल्या डांबर घालता येईना झालं.
भाऊंचं इथं एक हे केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे त्यांनी, पाहू शकताय. विसरलो नाही आम्ही अजून आळंदीमधील वारकऱ्यांवर झालेला लाठीचार्ज, वारकऱ्यांच्यावर जो लाठीचार्ज आहे तो विसरला नाही असं यांना म्हणायचं आहे. हे येत्या 20 तारखेला ह्या मतदानातून दाखवून देतील. अजून एक इकडं महिला आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. हे ज्या तुम्ही पोस्टर घेऊन थांबला आहात, पाणी नाही गावाला मग मत नाही कोणाला?
मत तर कुणालाच नाही. जर पाणी आम्हाला देऊ शकत नसतील तर आम्ही मतदान करताना 100 वेळा विचार करू. पण आज मला आमच्या गावामध्ये जी दुःखद घटना घडली होगाडे साहेबांचे, आज कृती समितीच्या माध्यमातून ज्या माणसाने आम्हाला पाण्याचा रस्ता दाखवला तो माणूस आज आमच्यातून हरवलेला आहे. हे आमच्या काळजाला अत्यंत वाईट वाटणारी गोष्ट आहे. तरी पण मी लोकांना आणि आम जनतेला इचलकरंजीच्या विनंती करते की होगाडे साहेबांच्या इच्छेखातर कारंडे साहेबांना मताधिक्य देऊन आपल्या इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवून द्यावा, एवढीच मी माझी विनंती आहे. आणि होगाडे साहेबांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
नक्कीच आज इचलकरंजीमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे. वीज तज्ज्ञ जे त्यांना म्हटलं जात होतं होगाडे, त्यांचं निधन देखील झालेलं आहे, त्याचा देखील उल्लेख केलेला आहे. पाहत रहा इचलकरंजीहून प्रवीण हांडे, wireless marathi. धन्यवाद.